मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चिपळूणमध्ये येणार आहे, कसं नियोजन असणार आहे आणि काय?
आता आम्हाला अशी शिंदे साहेबांच्या कार्यालयाकडून माहिती नाही की उदयजी सामंत यांच्याकडून पण नाही, पण एक परवा नगरपालिकेकडनं एक सीओ कडनं आम्हाला बा- लांबनं बातमी एक मिळालेली आहे की मुख्यमंत्री मध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांचं स्वागत असं काही करू की निवडणूक जिंकलेली असेल. स्वागत असं करू की ही त्यांना खात्री वाटेल की स- ही निवडणूक आमच्या इथल्या धनुष्यबाण शिवसेने जिंकलेली आहे.
मुख्यमंत्र्यांना सदानंद चव्हाणांची त्यावेळेला ताकद दिसेल.
आता स्वागत असं करू की ही निवडणूक जिंकलेली आहे म्हणजे ते काय ताकद आमची असणारच ना. एकंदरीत परिस्थिती पाहता की गेल्या जवळजवळ पंधरा वीस वर्षाची आमच्या इथल्या अ, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची तपश्चर्या पाहता की ह्या ठिकाणी आम्हाला आमचा अ, नेतृत्व म्हणून आमदार सदानंद चव्हाण व्हावेत अशी त्यांची भावना आहे, ही रास्त आहे आणि ती भावना मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवणं ही अ, योग्य असल्यामुळे हा आजचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. एक दुसरं म्हणजे कोणी उमेदवारी मागू नये, मी बराच बोललो त्याच्यामध्ये म समजा राष्ट्रवादी आज आपल्यामध्ये सहभागी नंतर झाली असली, त्यांचा आमदार म्हणून ते आले असले तरी सुद्धा माझं तर मत असं आहे की इथली जी आता अं, सरकार गेल्या दोन वर्षापूर्वी इथलं स्थापन झालं, त्या सरकारमध्ये मेजॉरिटीमध्ये काय आवश्यकता नव्हती. त्यावेळेस तर फक्त शिवसेना भाजपा ही एकनाथ शिंदे गटाचीच पुरेशी होती, एकशे साठ का एकशे एकसष्ट मेजॉरिटी होती. नंतर ॲडिशनल ताकद वाढली, ह्याचा अर्थ की पक्ष- संपूर्ण या ज्या ज्या ठिकाणी परिस्थिती पाहून एखाद्याला उमेदवारी द्यायची न कुठे द्यायची नाही द्यायची हे ठरवलं जाईल.
अजित पवार गट हा स्वतंत्र लढेल असं मगाशी तुम्ही म्हणालात.
नाही, स्वतंत्र त्यांनी लो विधानसभेच्या बाबतीत वक्तव्य नाही, परंतु ही निवडणूक झाल्यावर इथल्या लोकांची मतं घेतल्यावर उद्या राज्यामध्ये स्वबळावर लढू अशा पद्धतीचं जाहीर केले तुम्हाला माहिती आहे. मग त्यानंतर माझ्या का मीच इथं जर नेतृत्व कोणी पाठीशी नसेल तर त्या ठिकाणी आमच्या ह्या कार्यकर्त्यांची पुढची भवितव्य काय? कुणाला ग्रामचा ग्रामपंचायत सदस्य व्हायचं आहे, कुणाला अं, पंचायत समितीचा सभापती व्हायचं आहे, कुणाला जिल्हा परिषदचा सदस्य व्हायचा आहे. त्याच्या दृष्टीनं जो आमदार होतो तो आपल्याकडेच फावडं ओढणार, तो तुमच्या इतर पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत नाही. हे स्वाभाविक आहे ना, ते काय त्यांचं चुकीचं नाही, ते प्रत्येकाचं धोरण असतं. जर आमचा इथला आमदार नसेल तर आमचा पक्ष वाढणं फार दुरापास्त होईल. त्या दृष्टीनं आम्हाला इथला आमचा आमदार पाहिजे असं सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, मतदारांची, गेल्या वेळेस निवडणुकीमध्ये मतदान केलेल्यांची, काहींच्याकडनं काही चूक झालेल्यांची, सर्वांचंच या ठिकाणी अं, ही अं, मनस्थिती दिसते.
तुमच्या आधीच्या
जागा जागा वाटपात तुम्ही दावा करणार या राज्य सरकार?
आता केलेलीच आहे ना, करणार काय प्रश्न येतो? तुम्ही आता मतदार त्या ठिकाणी पाहिलंच होतं, आता तुम्ही होताच ना, दावा आम्ही ह्या मतदारसंघावर केलेलाच आहे ना, आमचा तो आम्ही अं, मागणीच आहे आमची.
तुमच्या आधीच्या भाषणकर्त्यांनी असं सांगितलं की विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्यावर त्यांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केलेली आहे की आम्हाला ते कामं आमचं दुर्लक्ष करता, तुम्ही स्वतः एकटे करता.
नाही तर मी तो त्या बघा, मला स्वतःला काही काम मागण्याची आवश्यकता नसल्यामुळे माझ्यावर तो प्रसंग आलेला नाही. पण कार्यकर्त्यावर आल्यानंतर ती त्यांची असू शकते नाराजी ना त्यांना, का त्यांना एखाद्या कार्यकर्त्याला त्याला काम ज्या त्या भागामध्ये किंवा जर युती आहे तर युतीतल्या बाकीच्या कार्यकर्त्याने करायचं काय? ज्यांनी गेल्या एक वर्षापूर्वी हा या ठिकाणी परत एकदा त्याग करून, म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांनी शब्द वापरलेले आहेत, गद्दार शब्द त्यांनी घेतले, त्यांनी काही बरेच काही शब्द ऐकून घेतले. मग अशा कार्यकर्त्याला त्याला त्याच्या ठिकाणी भागातलं एखादं काम हवं किंवा त्याला भले त्याच्या रोजीरोटी एखादं काम मिळावं, हे स्वाभाविक आहे ना, त्याची मागणीच असू शकते. पण तो काय मागायला जाणार आहे अशातला भाग नाही.